पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस हा सण असतो आणि तो जगभरात साजरा केला जातो. ख्रिसमस हा सण प्रभू येशू ख्रिस्त याचा जन्मदिवस असल्याने ख्रिसमस डे म्हणून साजरी करतात. या दिवशी अनेक जण सांता क्लॉजच्या वेशभूषेत आपल्याला गिफ्ट देत असतात. मात्र सांता क्लॉजची परंपरा कशी उदयास आली आणि ते गिफ्ट का देतात, याची सुरुवात कशी झाली, याबद्दल तुम्हाला माहिती आहे का? याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रतिभा शिनगारे, तुम्ही पाहतायत MCN news. कथानुसार चौथ्या शतकात तुर्कस्तानमधील एका शहरात बिशप सेंट निकोलस नावाचा व्यक्ती असायचा. लिसिया या ग्रीक बंदरात श्रीमंत ख्रिश्चन पालकांच्या पोटी सेंट निकोलस यांचा जन्म झाला असं म्हटलं जातं. हे संत गरीब परिवाराला मदत करत असे. एक कथा आहे की त्यांनी तीन मुलींना विक्रीपासून वाचवण्यासाठी सोने ठेवून लपून मदत केली होती आणि त्यांनी असंच मदत करणं चालू ठेवलं आणि धन्यवाद न मागता त्यांनी गुपचूप मदत केल्या. आपण कसं जगलं पाहिजे, आपण एकमेकांशी कसं वागलं पाहिजे याचं ते उदाहरण बनले. सेंट निकोलस आता सांता क्लॉज म्हणून ओळखला जातो आणि ही त्यांची कथा आहे. याच परंपरेनुसार अजूनही सांता क्लॉजच्या वेशभूषेत कुणालाही कळू न देता गिफ्ट देण्याची परंपरा चालूच आहे. अशा नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी MCN news चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.